अमरावती शहर व संपूर्ण Maharashtra त आपल्या स्वादिष्ट मिठाई आणि नमकीनकरिता सुप्रसिद्ध असलेले रघुवीर प्रतिष्ठान आणि संगीत साधना कराओके क्लबचे संचालक श्री चंद्रकांतजी पोपट यांनी नुकतीच संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या प्रादर्शिक कला विभागाला सदिच्छा भेट दिली.
मेरी तमन्नाओं की तकदीर तुम संवार दो, प्यासी है जिंदगी और मुझे प्यार दो, और मुझे प्यार दो.
त्याच्यासोबत क्लबचे सर्व सदस्य सुद्धा उपस्थित होते. प्रादर्शिक कला विभागाचे समन्वयक आर एम जाधव यांनी चंद्रकांतजी पोपट यांचे पुष्पगुच्छ देऊन विद्यापीठाच्या वतीने स्वागत केले. तसेच या विभागात सुरू असलेल्या अभ्यासक्रमाबद्दल आणि आतापर्यंत संपन्न झालेल्या स्तुत्य उपक्रमाबद्दल सर्वांना माहिती दिली. या प्रसंगी संगीत साधना कराओके क्लबच्या सर्व हौशी गायक कलाकारांनी आपली उपस्थिती नोंदवून एकापेक्षा एक सरस गीतांची मेजवानी सादर केली.
लगता नहीं दिल कहीं बिन आपके, जिए तो जिए.
तूने ओ रंगीले कैसा जादू किया, पिया पिया बोले मत वाला जिया, बाहों में छुपा के ये क्या किया, मोरे पिया ओ तूने ओ रंगीले कैसा जादू किया, पिया पिया बोले मत वाला जिया. भी है जवां जवां, हवा भी है रवां रवां, सुना रहा है समा, सुनी सुनी सी दास्तां.
तेरी आंखों के सिवा दुनिया में रखा क्या है, तेरी आंखों के सिवा दुनिया में रखा क्या है.
दीवाना मैं चला उसे ढूंढने बड़े प्यार से, दीवाना मैं चला उसे ढूंढने बड़े प्यार से.
या कार्यक्रमाला सर्वश्री चंद्रकांत पोपट, आर एम जाधव, मांडवे, तारण भगत, प्रतीक अडसड, नंदकिशोर वानखडे, प्रदीप ढवळे, शशिकांत ढोले, अभिजित शेट्टी, राजेश परमार, सुनील धमाले, मोहन इंगळे, नरेंद्र खैर, हनी आहूजा, आशा शेट्टी, साबळे मॅडम, वृषाली काळे, अनिता काळे, दीक्षा राठोड, लीना मनोरे हे उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता नाट्यशास्त्र विभागाचे प्राध्यापक अमोल अढाऊ, प्राध्यापक अमोल पानबुळे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. Vidarbha news bureau, Amravati.
गुलाब है, आंखों में शराब है, लेकिन वो बात.
कहाँ हो, लाखों है निगाह में, जिंदगी की राह में, सनम हसीन जवां।